माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल भुजबळ समर्थक यांच्याकडून नांदगाव येथे जल्लोष. दिनांक 20 मे रोजी सकाळी 10 वाजता छगन भुजबळ यांना मंत्रिपद पदाची शपथ घेतल्याबद्दल नांदगाव अजित पवार गट राष्ट्रवादी कार्यालय येथे राष्ट्रवादी अजित पवार गट पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटण्यात आले व जल्लोष करण्यात आला आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानून छगन भुजबळ यांना समर्थकांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सगळ्या मंत्री जेवढे पण आहेत त्यांचे आभार व्यक्त करते की आमच्या भुजबळ साहेबांना परत त्यांनी मंत्रिपद दिलं आणि निश्चित आता नांदगाव तालुक्यासोबतही पुन्हा नाशिक जिल्ह्याचा विकास साहेबांच्या हातून चांगल्या पद्धतीने होईल. याच्या आधी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत. आता अजून जोमाने कामं करून आमच्या सर्व महिला आघाडी, सगळ्या नांदगाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्याकडनं सर्वांना मी साहेबांना खूप मनापासून शुभेच्छा देते आणि आमचा हा जल्लोष तुम्ही बघताच आहे. आम्ही खूप मनापासून खूप आनंदी आहोत बस. आणि सगळ्या नांदगाव तालुक्याकडे साहेबांनीही लक्ष द्यायला पाहिजे ही विनंती करते. धन्यवाद.
बोला बोला आता.
आज महाराष्ट्र राज्याचे बहुजनांचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली, त्याबद्दल त्यांना सर्व नांदगाव टीमच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणे आनंद होत आहे. त्या शुभेच्छांच्या साहेबांनी स्वीकार करावा. नांदगाव तालुका असेल, महिला आघाडी असेल आणि युवक राष्ट्रवादी काँग्रेस समता परिषद सगळ्यांच्या वतीने साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी जास्तीत जास्त नांदगाव तालुक्याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून कार्यकर्ता हा जोमाने पुन्हा काम करू शकतो आणि त्यांना धीर द्यावा असं मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
Maharashtra 24 News.